नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना सुरू होतोय, सर्वांचे उपवास असतात आणि त्याचसाठी आज आपण एक महिना टिकणारे आणि एक थेंबही तुपाचा वापर न करता मस्त मौसूद असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी हे असेच शेंगदाणे वापरायचे आहेत. हे शेंगदाणे गावठी आहेत. जर तुमच्याजवळ नसतील किंवा तुम्हाला नाही भेटले तर रेग्युलर आपण जे रोजच्या वापरासाठी वापरतो किराणा स्टोअरमध्ये सहज मिळतात ते वापरले तरी चालेल. आता हे शेंगदाणे मंद आचेवरती छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून घेताना गॅसचा फ्लेम कुठेही मध्यम किंवा हाय करायचा नाही. मंद आचेवरतीच हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत छान खमंग असे भाजले जातात. आणि शेंगदाणे भाजून घेताना व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे चमच्याने सतत अलटीपलटी करत राहायचं, म्हणजे शेंगदाणे सर्व बाजूनी एकसारखे आणि छान खमंग भाजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता मंद आचेवरतीच हे शेंगदाणे भाजून घेत असताना शेंगदाण्याचा कलर थोडा थोडा बदलायला लागलाय. तर इथे मंद आचेवरती चमच्याने एकसारखं हलवत एक 10 मिनिटं हे शेंगदाणे मी छान खमंग असे भाजून घेतले आहेत. मुलं सकाळी शाळेत जाताना नाश्ता करत नाहीत किंवा पौष्टिक असं खायला मागत नाहीत, तर तेव्हा मुलांना हे पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवून तुम्ही रोज एक सकाळी मुलांना खाण्यासाठी देऊ शकता. नाश्त्याऐवजी जर हा एक लाडू दिला तरी मुलांसाठी पौष्टिक आहे. तर आता हे शेंगदाणे छान असे भाजून झाले आहेत. गॅस बंद करायचा आणि शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे ताटामध्ये काढून घेतली की आता कढई पुन्हा गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्यामध्ये 20 ते 25 पिस्ता, 15 ते 16 काजू, 5 ते 6 अक्रोड आणि 15 ते 16 बदाम आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले होते त्या वाटीमध्ये काढूया आणि किती भरतायत ते पाहूया. तर या ठिकाणी मी जे काही साहित्य सांगणार आहे ते सर्व एकाच वाटीने मोजून घेतलं आहे, त्यामुळे सर्व ड्रायफ्रूट्स घेऊन ते सुद्धा वाटीने मोजून घ्यायचे आणि किती भरतायत त्यावरतीच आपण यामध्ये गुळाचं प्रमाणसुद्धा घालणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या वाटीने मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते, त्याच वाटीमध्ये सर्व ड्रायफ्रूट्स काढले की अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स इथे भरले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स कढईमध्ये घालायचे आणि मंद आचेवरती फक्त एक 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे, जास्त वेळ भाजायचे नाही. त्याचप्रमाणे मंद आचेवरतीच भाजायचे, कुठेही गॅसचा फ्लेम मीडियम किंवा हाय करायचा नाही. बऱ्याच वेळा मुलं ड्रायफ्रूट्स खायला सुद्धा टाळाटाळ करतात, दिलं तरी आवडीनं खात नाहीत. त्यामुळे या लाडवांमध्ये अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स घातले तर मुलंही अगदी आवडीने खातात, टाळाटाळ करत नाहीत. आणि आपण यामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स घातले आहेत त्यामध्ये काजूमध्ये भरपूर प्रमाणात झिंक असतं, त्यामुळे हाडांना बळकटी मिळते. त्याचप्रमाणे आपण यामध्ये बदाम घातले आहेत, बदामामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन, ओमेगा 3, मॅग्नेशियम असतं. त्याचप्रमाणे बदाम शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे आपण यामध्ये पिस्तासुद्धा घातलाय, त्यामुळे हृदय निरोगी राहतं, वजन वाढण्यास मदत होते आणि डोळ्यांसाठीही पिस्ता अत्यंत फायदेशीर आहे.
त्याचप्रमाणे आपण यामध्ये अक्रोडसुद्धा घातले, त्यामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि त्यात आढळणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाला निरोगी बनवतं. त्याचप्रमाणे अक्रोड खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण आणि सक्रिय होतो. त्यामुळे मुलं जर ड्रायफ्रूट्स खात नसतील तर अशा पद्धतीने गुळ शेंगदाण्याच्या लाडवांमधून त्यांना हे ड्रायफ्रूट्स खायला नक्की द्या. तर इथे ड्रायफ्रूट्सही मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं मी भाजून घेतले आहेत आणि ज्या ताटामध्ये शेंगदाणे काढून घेतले होते त्यामध्येच हे ड्रायफ्रूट्सही मी काढून घेतले आहेत. तर इथे शेंगदाणे तुम्ही पाहू शकता अगदी आतपर्यंत छान खमंग असे भाजले आहेत. ड्रायफ्रूट्सही भाजून घेतले आहेत. आता ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे कोमट करून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाहीये, थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. तर इथे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे थोडेसे थंड झाले आहेत, म्हणजे कोमट आहेत अजून. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे अर्धे काढून घेऊयात. तर जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं, आपण यामध्ये जे काही साहित्य वापरणार आहोत ते एकाच वाटीने मोजून घेतलं आहे. त्यामुळे तुम्हीही हे लाडू बनवताना कोणत्याही भांड्याने जर शेंगदाणे मोजून घेतले तर तेच भांडं सर्व साहित्य मोजण्यासाठी वापरा. तर इथे या वाटीने मी 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतले होते. आता त्यासाठीच मी त्याच वाटीने यामध्ये 1.5 वाटी गूळ घालणार आहे. तर इथे सुरुवातीला मी 1 वाटी गूळ घेतलाय, तो पूर्ण यामध्ये घालायचा. गूळ वाटीने मोजून घेतानाही प्रमाण लक्षात ठेवा, गूळ या ठिकाणी खिसून किंवा एकदम बारीक चिरून घालायचा आहे. जर गुळाचे मोठे तुकडे तुम्ही वाटीने आहे असे मोजून प्रमाणामध्ये घातले तर लाडवांमध्ये गोडाचं प्रमाण एकतर कमी होईल किंवा लाडू जास्त गोड होतील. त्यामुळे गूळ घेताना खिसून किंवा बारीक चिरूनच घ्यायचा. तर इथे सर्व साहित्य मी मिक्सर पल्स मोडमध्ये चालवत, म्हणजे बंद चालू बंद चालू करत हे थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनेच हे वाटून घ्यायचं आहे. पूर्णपणे बारीक करायचं नाही, सर्व साहित्य थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर आता हे वाटून घेतलेलं शेंगदाणा, ड्रायफ्रूट्स आणि गुळाचं मिश्रण जे आहे ते एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तर इथे गूळ, ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे वाटून घेताना लक्षात ठेवा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवतच हे वाटून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे बारीक न करता थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता याच पद्धतीने राहिलेले जे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे आहेत तेही आपण वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे आपण घेतले होते ते सर्व काढून घ्यायचे आणि अर्धी वाटी गूळ आपला घालायचा राहिला होता तोही यामध्ये घालायचा. तर इथे पुन्हा प्रमाण लक्षात ठेवा, 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेत. ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे मिळून 1.5 वाटी झाले आणि त्यासाठीच त्याच वाटीने मोजून 1.5 वाटी गूळ यामध्ये घालायचे. तर इथे राहिलेले सर्व शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स आणि गूळ घालून घेतलाय. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत थोडंसं जाडसर ठेवून वाटून घेऊया.
तर इथे सर्व साहित्य पुन्हा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर ठेवून वाटून घेतलं आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रणही आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर उपवासाला खसखस खात असतील तर खसखस घालू शकता किंवा हे लाडू जर तुम्ही स्पेशली मुलांसाठी बनवत असाल तरीही यामध्ये 1 चमचा खसखस घालू शकता. खसखसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे मजबूत राहतात, वजन नियंत्रित राहतं आणि यामुळेच पाठदुखी किंवा सांधेदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. त्यामुळे जर उपवासाला चालत असेल तर खसखस घालू शकता किंवा मुलांसाठी बनवत असाल तरीही 1 चमचा यामध्ये तुम्ही खसखस घालू शकता. तर इथे वाटून घेतलेलं सर्व मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये जर कुठे गुठळ्या असतील तर त्या अशा पद्धतीने सुरुवातीला मोडून घेऊयात. तर यामध्ये आपण एक थेंबही तुपाचा वापर केला नाहीये, पण जर तुम्हाला हवं असेल, घालायचं असेल तर या स्टेपला तुम्ही वरून यामध्ये 1 किंवा 2 चमचे तूप घालू शकता. तूप घातलं की या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच लाडू वळायचे. तर इथे सर्व मिश्रण ही पावडर मी एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज याचे लाडू वळले जात आहेत, छान असा गोळा तयार होतोय. म्हणजे आपलं हे लाडू बनवण्यासाठीचं मिश्रण एकदम परफेक्ट आहे. आता याच्यापासून आपण लाडू बनवून घेऊयात. तर हे लाडू तुम्ही तुम्हाला हव्या त्या लहान, मोठ्या, मध्यम आकारामध्ये बनवून घेऊ शकता. मी मध्यम आकारामध्येच हे लाडू बनवून घेणार आहे. त्यासाठी तयार केलेलं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे दोन हाताच्या मध्ये धरून लाडू बनवून घ्यायचा. हा लाडू तुम्ही एका हाताने सुद्धा वळून घेऊ शकता. आणि इथे फक्त 3 साहित्यामध्ये गूळ, ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याचा लाडू बनवून तयार झालाय. तुम्ही लाडवाचा आकारही पाहू शकता. आता अशाच पद्धतीने मध्यम आकाराचे हे सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. तर हा लाडू मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू बनवून घेते. तर इथे मी तुम्हाला आणखी एक लाडू बनवून दाखवते. तयार मिश्रण हातावरती घ्यायचं, दोन्ही हातांच्या मध्ये धरून असा लाडू वळून घ्यायचा. थोडासा लाडू नंतर हातावरती खेळवायचा आणि इथे मस्त परफेक्ट असा लाडू बनवून तयार आहे. आणि आता अशा पद्धतीनेच राहिलेले सर्व लाडूही बनवून घेऊयात. आणि इथे गूळ, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवून तयार झाले आहेत. आपण जेवढं साहित्य घेतलं होतं तेवढ्यामध्ये इथे 11 ते 12 लाडू बनवून तयार होतात. लहान आकारामध्ये बनवले तर आणखी 1-2 लाडू एक्स्ट्रा होतील.
चवदार लाडू अगदी सहज.
हे लाडू हवाबंद डब्यामध्ये आहे असे अगदी एक महिनाभर छान टिकतात.
पहिल्यांदा जास्त बनवू शकता.
त्यामुळे जर तुमची मुलं मुली बाहेर शिकण्यासाठी किंवा जॉबसाठी राहत असतील तर त्यांनासुद्धा हे लाडू तुम्ही नक्की बनवून द्या.
सर्वांनी जरूर एक बनवून
हा लाडू एकदम पौष्टिक आहे, त्यामुळे नाश्त्याऐवजी रोज सकाळी हा एक लाडू जरी खाल्ला तरी शरीरासाठी एकदम उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी हा लाडू फोडून दाखवते, तुम्ही आतमधून सुद्धा पाहू शकता लाडू किती मस्त झाला आहे ते.
त्याचप्रमाणे वयस्कर आजी आजोबासुद्धा हे लाडू अगदी सहज खाऊ शकतात. तोंडात टाकताच हे लाडू विरघळतात, त्यामुळे हे लाडू तुम्ही त्यांनाही बनवून देऊ शकता. तर लहान मुलांसाठी असो, बाहेर राहणाऱ्या बॅचलर्ससाठी असो, वयोवृद्ध आजी आजोबांसाठी असो किंवा ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी असो, सर्वांसाठी उपयुक्त असणारे आणि 1 महिना हवाबंद डब्यामध्ये आहे असे राहणारे गुळ शेंगदाणा ड्रायफ्रूट्सचे लाडू तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि सरळ रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.